पर्यटकांचा अतिउत्साहीपणा बेतला जीवावर. जव्हारमधील प्रसिद्ध असलेल्या दाभोसा धबधब्यात एकशे वीस फुटावरून दोन पर्यटकांनी उड्या मारल्या. एका पर्यटकाचा धबधब्यातील डोहात बुडून मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. दोन्ही पर्यटक मीरा रोड आणि काशीमीरा परिसरातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. हकीकत अशी आहे की रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी मुंबईच्या मीरा भाईंदर येथील चोवीस वर्षीय तीन तरुण मित्र दाभोसा धबधब्यावर पोहायला आले होते. त्यांना येथील पाण्याचा आणि डोहाच्या खोलीचा कुठलाच अंदाज नव्हता. अशातच दोन तरुण थेट धबधबा सुरू होतो तेथे पोहोचले व तेथून एकशे वीस फुटाच्या उंचीवरून खोल डोहात उडी मारली होती. तर तिसरा पर्यटक खाली डोहाजवळ त्यांचा व्हिडिओ काढत होता. सध्या डोहात पाणी कमी आहे. धबधब्यावरून पाण्याची धार देखील कमी होती. तरी या दोन पर्यटकांनी अंदाजे एकशे वीस फूट खोल डोहात उडी मारली होती. दुर्दैवाने यातील एक पर्यटक मंजर शेख वर आलाच नाही, तर तो बुडाला असे सांगण्यात आले होते. त्याचा मित्र जोएब शेख कसाबसा वर आला, मात्र तो गंभीर जखमी झाला होता.
माच काय माच
त्याच्या कमरेला, पायाला, मानेवर जबर मार लागला होता. जखमीला जवळच्या पतंगशाह कुटीर रुग्णालयात दाखल देखील करण्यात आले व त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या पर्यटकाचा शोध सुरू असल्याची माहिती जव्हार पोलिसांनी दिली होती.
जोएब.